दादाला कोण बांधायचा होता? दादा ज्येष्ठ आहे. अहो, तुम्ही काय हॅलो
चेअरमन डेअरी फार्मवरती आता चेअरमन साहेबाची खरेदी विक्री झाली, तपासून म्हैस दिलेली आहे. म्हैस बघू शकता. किती महिन्याची डॉक्टर साहेब?
कोणाला?
आता इंजेक्शन कशात मारलं आपण? गर्भाचं.
बरं बरं, लय एकच मिनिट.
ठीक आहे. तर बघू शकता आपल्या चेअरमन डेअरी फार्मवरती स्वागत आहे सगळ्यांचं.
त्यांचं नाव घ्या.
शेतकरी आलेले आहेत आणि म्हैस घेतलेली आहे. कुठून आले चेअरमन साहेब?
सातारा, सांगली, सांगली, आर आर आबांचं गाव.
सातार, सांगलीवरून. अं, तर भाकड म्हशी घ्यायला आले का?
हा, भाकर घेतल्या दोन घेतल्या आणि दोन अं, वेलेल्या झालेल्या घेतल्या गाभण.
दोन भाकड आणि आणि दोन वेलेले घेतलेत, बघू शकता. नमस्कार साहेब, कुठून आले?
नमस्कार, आम्ही कडेगाव तालुका खेराडे वांगी गाव, सांगली जिल्हा.
सांगली जिल्ह्यावरून आले.
हा, एक नंबर बाजार आहे.
तर कसं काय वाटलं आपला बाजार? अं, चेअरमन साहेबाकडे चालले होते.
हा चेअरमन साहेबाचा व्यवहार अगदी करेक्ट, फसवा फसवी नाही, चांगला आहे.
हा हा किती?
मस्त पाच पाच महिन्याची गाभण आहे.
पाच महिन्याचे गाभण आहे, आता चेक करून घेतले.
हा, पाच म्हशी घेऊन दिले ते आम्हाला.
पाच झाले टोटल.
हा,
तर चेअरमन साहेब आता पलीकडे आपण त्यांच्याशी बोलू. तर तुम्हाला एकंदरीत बाजार आणि चेअरमन साहेबाच्या व्यवहाराबद्दल काय सांगायचं आता शेतकऱ्याला?
चेअरमन साहेबांचा युट्यूबवर व्हिडिओ बघूनच आम्ही इथं आलेलो आहे आतापर्यंत.
हा हा हा
आणि त्यांचा व्यवहार
आणि त्यांनी सांगितलं अर्जुनराव, दोन वर्षापासून मी माझा व्हिडिओ
हा
हा व्हिडिओ बघतो,
बघतात कंप्लीट दोन
हो
पण मला योगायोगाने यायला संघटना मिळत नव्हती.
वर्षापासून इतक्या विश्वासाने ते आपल्याकडे आले.
हा हा
आमचा ग्रुप झाला ना, आम्ही आलो.
आणि मला मागच्या रविवारी फोन केला त्यांनी, ते म्हणे मी गुरुवारी आमचा सगळा सर्व ग्रुप येणार आहे आणि तुमच्याकडून म्हशी घेऊन जाणार आहे.
हा, रविवारी
आज त्यांनी दोन तपासून घेतल्या, दोन वेलेल्या झाल्या.
आता किती? तर तर म्हशी एक नंबर क्वालिटीचे.
ही म्हैस चांगली.
एक नंबर क्वालिटीच्या आणि आमच्या मनासारखा व्यवहार करून दिला.
आता ते तुम्हाला दाखवू ना.
चालतंय, आपण आता म्हशी बघूच व्हिडिओत पुढं.
हा, म्हशी बघू.
चालेल,
आणि बांधा.
आणि बसता येईल असं ते नको. आणि लक्ष द्या बरं काय, मागच्या म्हशीवर जादा लक्ष द्या.
डेअरी फार्म तुमच्या माध्यम अर्जुनराव तुमच्या माध्यमातून ते माझा व्हिडिओ बघत होते आणि मागच्या आठवड्यात तिने स्वतः मला फोन केला. दादा, ते म्हणले दादा मी तुमचं दोन वर्षापासून व्हिडिओ बघतो आणि मला म्हशी घ्यायला यायचं. आज कसं काय वाटलं म्हशीचा व्यापार?
एक नंबर
हे समाधान झालं ना?
समाधान आणि आमच्या इच्छेप्रमाणे मिळाल्या, सौदा झाला.
तुम्ही चेअरमन डेअरी फार्मच्या बाबतीत काय सांगता लोकांना?
आम्ही लोकांना सांगू की चेअरमनशी संपर्क साधा आणि त्यांची त्यांना घेऊन व्यवहार करा, प्रामाणिक व्यवहार, पैशाची अफरातफर नाही.
आणि आपण अजिबात नाही, त्यांचं समाधान होईल त्याच वेळेस आपण व्यापार करतो. आपला स्वतःचा माल आणि याच्या व्यतिरिक्त माझा जरी त्यांना पसंत नाही झाला तर ते जसं म्हणते त्याच पद्धतीने आपण माल त्यांना व्यापार
आणि आमच्या इच्छेप्रमाणे ठरवून दिला.
दिल तर चालतंय. तर आता भरली गाडी वगैरे?
भरले.
भरली जायला.
गाडी वगैरे भरलेली बघू शकता.
आणि दादा हेच हेच फळ तुमचं विश आशीर्वादाने विश्वासाने हेच कमवलं आपण. ऑल महाराष्ट्रात आपलं जे नाव झालं ना, हेच आपण हे जे टिकून धरलं, हेच पद्धतीने टिकून धरलं आपण. ल- चोरीला बडीने, इमानदारीने आणि प्रामाणिक काम करायचं, त्याच्यामुळे ऑल महाराष्ट्रात आपलं नाव झालं.
चालतंय. तर तर चेअरमन साहेब, कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना आपला.
ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस.
आता टोटल किती म्हशी भरल्यात आपण ते?
हे नाही पाच म्हशी
पाच म्हशी भरल्या. आता गाडी वगैरे करून निघालेले बघू शकता.
निघाले त्या.
तर संपूर्ण झालेल्यावर सगळे समाधान, खुश.
हा, झालं, समाधान झालं.
चालतंय, धन्यवाद. चालतंय.